नमस्कार मंडळी, मराठवाडा लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. मित्र, हे गाव आहे बोरी खुर्द, घोडज पासून 12 किलोमीटर अंतर आहे. परंतु या गावाकडे सतत या गावातील सरपंच असतील, गावचे नागरिक असतील, यांनी सर्वांनी तहसीलदारला गाढव मोर्चा काढला. गाढव मोर्चा बरोबरच त्यांना निवेदनं दिली, परंतु या गावच्या रस्त्याकडे कुठलाही प्रतिनिधी बघायला तयार नाही. तरी जाणून घेऊयात, या गावचे नागरिक आपल्या सोबत आहेत. काका, नाव काय तुमचं?
रघुनाथ गोविंदराव कागणे.
काका, काय या गावची परिस्थिती काय?
परिस्थिती बघायला की बघा, हे रोड कसा झालाय, पाण्याने खचून गेले, गाड्या पडाल्या आडव्या.
आमदार खासदार येतात काय?
हा, येऊन भेटून काही करत नाही कोणी.
कोणीच काय करत नाही?
हा, कोणीच काही करत मतदानाला येतात, मतदान घेऊन जातात, करतात, आश्वासन देतात, कोणी आश्वासन ची पूर्तता करत नाही.
मतदानाला? या गावच्या मतदानाच्या वेळेस आमदार खासदार येतात?
येतात, पण येतात, फक्त येतात, बड्या बड्या बाता मारतात, जातात.
येतात, बाड्या बाता मारून जातात. मग तुम्ही काय तर म्हणलं असेल की बाबा आमच्या गावाला रोड
बाबा आमच्या गावाला रोड नाही यायला जायला, तर त्यांनी येतात, आश्वासन देतात आणि जातात.
आश्वासन देतात, जातात. कोणी त्या गावाकडे बघायला तयार नाही.
नाही, काय नाही.
बरं, आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आल्या, तुम्हाला काय म्हणायचंय?
आमची त्याला एकच विनंती आहे की बाबा आमचा रस्ता आहे ना, चांगला करून द्या.
या रस्ता चांगला. समजा या निवडणुकीमध्ये त्यांनी रस्ता केला नाही किंवा रस्त्यासाठी आला नाही, तर तुम्ही काय निवडणुकीवर बहिष्कार काय वगैरे टाकणार?
आम्ही 100% बहिष्कार टाकणार, आम्ही 100%.
या गावाला गाड्या येऊ देणार नाही?
गाड्या येऊ देणार नाही. नंदू तांडा रोड आणि आमचा हे रोड कंप्लीट झाला पाहिजे.
तरच या
आणि वागायचं कसं, जायचं कसं? नंदू तांडा रोड बघा कसला झालाय. त्याला कोणी त्याला तयार नाही, बोलायला तयार नाही. मतदान द्यायला यायला या म्हणायचं, तेव्हा मतदान घेऊन चालले तर पळून. तुम्हाला आमच्या गावाला बघायला कोणी यायला यायला नंतर नाही.
बाकी कोणी बरं,
शिंदे आमदार कधी गावात आला का बघला होता तुम्ही? बायको वाट लावून देते कवा बी.
कोणीच येत नाही आता सध्याच्या स्थितीला
नाही येत. आज नंदू तांडा जाऊन बघा, त्याला माहिती कशा गावात जाऊ, कोपंड्याला कसे जाव? आहे का त्याला वाट? बघा येऊन तो स्वतः नाही मुंड्याच्या वावरात कसं झालं ते.
खंड्याला जायला यायला वाट नाही.
वाट अजिबात नाही. बैलगाडी जाता येत नाही, मोटरसायकल कशी न्यायची, ट्रॅक्टर कसं न्यायचं?
आता सध्या तुम्हाला कंधारला जाण्यासाठी कशाचा वापर करता? बैलगाडी काय ट्रॅक्टर कशाचा वापर करता?
साहेब, हे काही रस्त्याची जर परिस्थिती अशी झालेली आहे, इथून घोडजला 6 किलोमीटर रस्ता पार करण्यासाठी कमीत कमी 1 तास लागतो.
1 लिटर पेट्रोल
एखाद्याला जर काही साप वगैरे चावला तर त्याचं रामनाम सत्य या पुलाच्या इथंच होत असतं. तरी माझी एक प्रशासनाला विनंती आहे आणि लोकप्रतिनिधीला एक विनंती आहे की त्यांना आपल्या मतदारसंघ या नात्यानं वेळोवेळी गावाला भेट देणे, काय शेतकऱ्याच्या गावकऱ्याच्या ज्या काही अडचणी आहेत ते वेळोवेळी समजून घेऊन या अडचणीची पूर्तता करण्याचा पर्याय करावा.
समजा आता सध्या स्थितीला तुम्ही वेळोवेळी विनंती करताय, या गावच्या न्यूज पण गेल्या, पेपरबाजी पण झालेली आहे, पण या गावाकडे या रस्त्याकडे कोणी बघायला तयार नाही. तर तुम्हाला नेमकं आता प्रशासनाला काय
आता आम्हाला लगेच रस्ता पाहिजे.
प्रशासनाला काहीच नाही. आता येणारे जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, गावकऱ्यांना एकत्र येऊन त्या मतदानावर बहिष्कार टाकला जाईल आणि त्या उमेदवाराला किंवा प्रशासनाच्या कोणत्याही व्यक्तीला गावात प्रवेश बंदी केली जाईल.
गावकऱ्याचं म्हणणं आहे की या गावचा जो रस्ता जर झाला नाही आणि या गावापासून 3 किलोमीटरवर नंदू तांडा आहे, त्या गावच्या त्या तांड्याला येण्या जाण्यासाठी कसलाच रस्ता नाही. ते दोन रस्ते झाले नाहीत तर या गावामध्ये कसलंही मतदानाची गाडी येऊ दिली जाणार नाही, बहिष्कार टाकला जाईल, असे या गावकऱ्याचं म्हणणं आहे. आपल्यासोबत या गावचे ग्रामपंचायत प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊन या.
तर हे गावाल्याचे जे सूचना आहे की ते जे आहे ते गावाल्याची बराबर आहे. बहिष्कार या बारीला गावाले टाकणारच आहे. तर गावाल्यासोबत तुमचा प्रतिनिधी म्हणून मी 100% गावासोबत राहणारच हवी. बहिष्कार 100% जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पडणारच आहे उद्याच्या येणाऱ्या. म्हणजे का अडचणी भरपूर गावामध्ये, आता रस्ताच बंद झालेला आहे.
तुम्ही ग्रामपंचायत प्रतिनिधी आहात, याची काही तुम्ही पत्रव्यवहार केला का आमदार साहेबाकडे, खासदार साहेबाकडे?
नाही, केलेत, भरपूर केलेत. रोड मंजूर सुद्धा झालाय, मात्र गुत्तेदार आपल्याला बराबर भेटलेला नाही. ते काम त्याच्या मागं खूप आपण विनंतीच्या मार्गानं, लेखीच्या मार्गानं त्याला खूप आपण विनंती केली, मात्र त्यानं करायचं तेच केलं कामाचं. याच्यामध्ये लक्ष थोडं प्रशासनाचं कमी झालं लक्ष.
प्रशासनात यामध्ये प्रतिनिधीचं म्हणणं असं आहे की या गावाला रस्ता मंजूर आहे, परंतु जो हा कॉन्ट्रॅक्टर आहे, हा कॉन्ट्रॅक्टर फक्त उडवाउडवीची उत्तरं देऊन काम पुढे ढकलण्याचं काम करत आहे. सध्या स्थिती हा इथपर्यंतचा जो पुलापर्यंतचा रस्ता जो आहे तो सिमेंट रस्ता आहे आणि आता सध्या स्थितीला याला काम करण्यासाठी कुठलीही अडचण नाही, परंतु या काम करण्यासाठी हा गुत्तेदार टाळाटाळ करत आहे. यावर प्रशासनाने लक्ष घालेल का, याकडे सर्व गावकऱ्यांचं लक्ष आहे. जर प्रशासनाने लक्ष घातलं नाही तर इथले गावकरी पूर्णपणे येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार. Marathwada News, Kandhar.